अखेर बहुचर्चित अशी BMCचीच म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिकेची 426 घरांची अशी भव्य सोडत जाहीर झाली आहे आणि त्याची जाहिरातही आज राज्यातील वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर BMCची ही अतिशय चर्चित असलेली जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत. तर नेमकी ही जाहिरात कशी असणार आहे त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशाच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर तुम्ही ही जाहिरात बघू शकता. बृहन्मुंबई महानगरपालिका अत्यल्प व अल्प उत्पन्न गटासाठी सदनिकांच्या विक्रीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर हे एकूण 426 घरांची अशी सोडत असणार आहे आणि याचं वेळापत्रक देखील देण्यात आलेलं आहे. तर ते वेळापत्रक कसं असणार आहे हे आपण बघूया. ऑनलाईन अर्जाची स्वीकृतीची सुरुवात 16/10/2025 सकाळी 10 वाजल्यापासून याची सुरुवात होणार आहे व अर्ज शुल्क व अनामत रक्कमेची ऑनलाईन पेमेंट स्वीकृतीची सुरुवात असणार आहे ती 16/10/2025 पासून सुरू होणार आहे. म्हणजे 16 तारखेपासून तुम्ही अर्जही भरू शकता व तुम्ही पेमेंट देखील करू शकता. त्याचबरोबर सोडतीसाठी जे ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा शेवटचा दिनांक असणार आहे तो आहे 14/11/2025, म्हणजे 14 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही हे अर्ज करू शकता. अर्ज व शुल्क अनामत रकमेची ऑनलाईन पेमेंट स्वीकृती करण्याची अंतिम दिनांक आहे 14 नोव्हेंबर 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटे, म्हणजे 12 वाजेपर्यंत तुम्ही ह्यासाठी शुल्क भरू शकता. त्याचबरोबर ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सोडतीसाठी पात्र ठरलेल्या अर्जदारांची अंतिम यादी जी आहे ती MCGM पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्याचे दिनांक असणार आहे 18/11/2025. म्हणजे 14 तारखेला अर्ज करण्याची जी शेवटची दिनांक असणार आहे त्यानंतर अगदी 4 दिवसात अर्जदारांची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि त्याची सोडत जी असणार आहे ती असणार आहे दिनांक 20/11/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता. म्हणजे अगदी जलद प्रकारे एका महिन्यात याची सोडत पूर्ण करण्यात येणार आहे आणि सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षा यादीतील अर्जदारांची नावे ही संकेतस्थळावर दिनांक 21/11/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता संकेतस्थळावर पाहायला मिळणार आहे. हे नेमके फ्लॅट कुठे असणार आहेत, त्याची कार्पेट एरिया किती असणार आहे, त्याचबरोबर हे जे अत्यल्प व अल्प उत्पन्न गट आहे या गटासाठी कोण इलिजिबल असणार आहे, त्याची पात्रता काय असणार आहे, या संबंधीची सविस्तर माहिती ही माहिती पुस्तिकेत देण्यात येणार आहे आणि ती माहिती पुस्तिका 16 तारखेलाच संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार आहे आणि त्यानंतर याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. यामध्ये घरांच्या किमती किती असणार आहेत, त्याचबरोबर ही घरे कोणत्या एरियात असणार आहेत, किती स्क्वेअर फुटाची असणार आहे, याबद्दलची सविस्तर आणि इत्थंभूत माहिती आपण या चॅनलवर उद्या पाहणार आहोत. तर नक्कीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.